तर मित्रांनो, खतरनाक पाऊस यायला लागलाय, बघू शकता तुम्ही माझ्या मागं एक नंबर पाऊस यायला लागला. तर तुम्हाला पाऊस दाखवतो. पाऊस बघा कसा आहे, डेंजर चालू झालाय. रिम झिम त्या गेला सार्थक, मगाशी सार्थकच्या गाठावर पाया.
मला बोलतोय की
तर मित्रांनो, बघू पाऊस येतोय, तुमच्या इथे येतोय का सांगा ना. आता मस्तपैकी शेंगा उकडायला टाकलेल्या आहेत मिठाच्या.
ठेवायला काय मी
काय का
मी
मस्त की मस्त की ते बाहेर पाऊस पडतोय. आता शेंगा उकडलेल्या आहेत, तर आता खाऊया आपण मस्तपैकी पाऊस आणि उकडलेले शेंगा.
खाल्ली की दोन तीन चार चार अगं खा की मग आणि घासून भरून टाकायचं, अजिबात राडा ठेवायचा नाही का पास.
मस्तपैकी उकडले शेंगा, तर आता आपण खाऊया.
तू तुझा तू दुसरा घ्यायचा, माझी नाही खायचं.
ए असं नाही घे चल,
गपा गपा खातो नुसतं.
शेंगा नाहीत का भरपूर आहेत.
नाही.
तर आता शेंगा खाऊया आपण मस्तपैकी. तर मित्रांनो, एकदम खतरनाक शेंगा शिजल्या होत्या मस्तपैकी. तर आता पोट फुल झाले, आता एक थोडे घेऊया मस्तपैकी झोप काढू. हा एक नंबर. तर मित्रांनो, पाऊस येतोय खतरनाक, नाही जरा कमी झालाय पाऊस, नाही तर पाऊस चांगला येत होता. तर आता पावसात आपण आलो समोर डिपार्टमेंट. तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी अंड्याची भुर्जी खाऊया. तुम्हाला आजचा भुर्जीचा फोटो दाखवतो, म्हणजे कशी असते भुर्जी आमची मेसची दाखवतो. मस्त कशी आहे मित्रांनो अंडा भुर्जी सांगा कमेंटमध्ये. एकच नंबर. लिंबू पिळत आहे लिंबू, खतरनाक, एकच नंबर भुर्जी.